नाही नाही,
तुमच्या इथे थोडंसं
हे सेट आहे का रोल आहे का सांगा. ओके, थोडं खाली. सर, टिटवाळमध्ये आलेत, विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा पार पडला, आपण देखील मार्गदर्शन केलं, काय सांगा?
टिटवाळा शिवसेनेच्या वतीने आणि मयूर पाटील फाउंडेशन अशा संयुक्त विद्यमानाने माजी नगरसेवक मयूर पाटील यांनी विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा आयोजित केला होता. या कार्यक्रमाला उपस्थित असताना शिवसेनेची समाजसेवेची प्रथा ही टिटवाळा शिवसैनिकांनी जी कायम ठेवली आहे त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन केलं आहे. माननीय शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली वंदनीय बाळासाहेबांचे विचार आज शिवसेना पुढे घेऊन जाते आणि प्रत्येक शिवसैनिकाचं जर पालन करतोय हे बघत असताना नक्कीच मनाला आनंद आहे.
आपण जर बघितलं, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा रम्मीचा व्हिडिओ रोहित पवार यांनी ट्विट केलाय विधिमंडळाचा.
नाही, तो व्हिडिओ मी काय अजून पाहिलेला नाही आहे, परंतु त्या पाहिल्यानंतर त्याच्यावर मी काही बोलू शकतो.
काल आदित्य ठाकरे आणि फडणवीस, आदित्य ठाकरे जेवणासाठी गेलेले एका हॉटेलमध्ये आणि त्यानंतर आदित्य ठाकरे यांनी प्रतिक्रिया दिली की माझ्या मित्रांसाठी आलं, मात्र बातम्या बघून एक जण नक्कीच गावाला जाईल असं देखील म्हणतो. म्हणजे एकनाथ शिंदे यांच्यावर आरोप केला.
बघा, आज एक वेगळा वातावरण तयार करायचा प्रयत्न करायचा, शिवसेना भाजपमध्ये सख नाही आहे, शिवसेना भाजपमध्ये फूट पडलेली आहे, असं एक जनतेमध्ये वातावरण निर्माण करायचा प्रयत्न करायचा आणि स्वतःचं राजकीय पोळी भाजून घ्यायचा प्रयत्न करायचा आहे. या अधिवेशनामध्ये दिसून आलं की कोण कोणासोबत होतं. मागच्या निवडणुकीमध्ये माननीय एकनाथ शिंदे साहेबांचा नेतृत्वाचा सिंहाचा वाटा होता हे कोणालाही नाकारता येणार नाही. आज जे महाराष्ट्रामध्ये महायुतीला यश मिळालेलं आहे तर शिंदे साहेबांचा सिंहाचा वाटा होता. आज माननीय देवेंद्र फडणवीस साहेब आज मुख्यमंत्री आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही सर्व मंत्री असेल, सगळे कॅबिनेट मंत्री असेल, आम्ही सर्व काम करतोय आणि आमच्या दोघांमधलं शिवसेना भाजपमधलं कॉर्डिनेशन अतिशय चांगलं आहे.
संजय राऊत यांनी उद्धव ठाकरे यांची मुलाखत घेतली सामनामध्ये. त्यांनी उद्धव ठाकरे यांनी असं म्हटलं की ठाकरे ब्रँडसाठी आम्ही आहोत, कुणाला जर भेटत असेल आम्ही डायरेक्ट भेटू, पण काही जण हे चोरून भेटतात, म्हणजे जसं एकनाथ शिंदे वारंवार दिल्ली असेल किंवा अनेक नेत्यांना भेटत असेल, त्यामुळे त्यांनी हा उल्लेख केला.
मग उद्धवजी जेव्हा सोनिया गांधींना भेटायला दिल्लीत गेले होते त्याचं काय? मग महाविकास आघाडी असताना मुख्यमंत्री होण्याकरिता तुम्ही काँग्रेसचे तळवे चाटलेत, त्याचं काय? हिंदुत्वाचा विचार बाजूला ठेवलात, काँग्रेसची साथ तुम्ही स्वीकारलीत आणि सोनिया गांधींना भेटायला तुम्ही दिल्लीत जाता. वंदनीय बाळासाहेब असते तर हे त्यांनी केलं असतं का, हा प्रश्न त्यांनी स्वतःला विचारा ना. आणि म्हणून मला वाटतं दुसऱ्याकडे जेव्हा आपण एक बोट दाखवतो तर तीन बोट आपल्याकडे असं ह्याचं भान त्यांनी ठेवलं पाहिजे.
उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्र्यांना एक सल्ला दिला आहे की शिंदेंच्या आमदार आणि मंत्र्यांमुळे फडणवीसच्या प्रतिमेला गदा येत आहे, त्यामुळे फडणवीसनी आता
मला वाटतं आज गृहराज्यमंत्री म्हणून फडणवीस साहेबांच्या सोबत जे मला काम करायची संधी मिळालेली आहे, आज महसूल राज्यमंत्री म्हणून, ग्रामविकास राज्यमंत्री म्हणून आणि अन्य जी दोन खाती माझ्याकडे आहेत ह्या खात्यांच्या मार्फत सर्वसामान्य नागरिकांना न्याय द्यायचा आम्ही प्रयत्न करतोय. त्याच्यामध्ये आज आमच्या नेतृत्वांची प्रतिमा कुठे मलिन होणार नाही. अर्थात ती आमची जबाबदारी आहे आणि ते मी व्यवस्थित पार पाडतोय. जे काही आरोप आहेत, मला माहिती आहे आपला आरोप कुठल्या दिशेने आहे, जे काही आरोप आहेत त्याचं वेळेत उत्तर मी काही दिवसातच देतोय.
एक शेवटचा प्रश्न आहे. उद्धव ठाकरे असं म्हणतात ते मुलाखतीमध्ये की ठाकरेची गरज अशी वाटते जेव्हा जे पोकळ असतात तेव्हा त्यांना ठाकरेची गरज पडते.
एक सांगू का, उद्धवजींची मुलाखत कोणी बघत नाही, त्यांची मुलाखत कोणीही बघत नाही, एकही शिवसेना त्यांची मुलाखत बघत नाही. स्वतःच्याच नेत्यांकडनं मुलाखत करून घ्यायची आणि स्वतः उत्तर द्यायची, हे आम्ही जगामध्ये पहिल्यांदा पाहतोय हो. त्यामुळे ह्या अशा मुलाखतीला आम्ही महत्त्व देत नाही.